Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. <clears throat> तर येस, ऑफिसचे माझे कामं चालू आहे. ऑफिस काही संपलेलं नाही, कारण भरपूर लोड आहे कामांचं आणि त्यासोबतच घरचे कामंसुद्धा सकाळपासून होते, दीपालीसोबत केले. आणि आज आहे खूप मोठा दिवस, कारण आज Ziana झालेली आहे एकवीस महिन्याची. जर्नी खरंच खूप सुंदर होती. जेव्हापासून दीपाली प्रेग्नेंट झाली, त्यानंतर बाळ डिलिव्हर झालं, ते तीन महिने, मग सहा, बारा, आता ती एकवीस महिन्याची झालेली आहे. खूप मोठी झालेली आहे Ziana. तर खरंच लहान मुलं लवकर मोठे होतात, तर त्यांच्यासोबत जो मोमेंट आहे तो तेव्हाच एन्जॉय केलेला नेहमी बरा असतो. आणि तो मी आणि ती झिया मी आणि दीपालीने खूप चांगल्या प्रकारे तो मोमेंट आम्ही एन्जॉय केलेला आहे सोबत. तर येस, आता बघू, आता आम्हाला ती चोवीस महिन्याची झाल्या, दोन वर्षाची झाल्यानंतर आम्हाला तिला शाळेत टाकावं लागेल आणि या सगळ्या गोष्टी आहे, त्याचा डिसिजन आम्ही घेणार आहे. त्यावरसुद्धा आम्ही पुढे ब्लॉग घेऊन येऊ की कोणतं बोर्ड सिलेक्ट केलं पाहिजे, कुठली शाळा सिलेक्ट केली पाहिजे आणि काय ॲक्च्युअलमध्ये तिच्या बेनिफिशियलसाठी कोणत्या गोष्टी आहेत, त्या योग्य वेळेवर सुरुवात त्याची केलेली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा ब्लॉग आम्ही पुढे घेऊन येऊच, कारण त्यावर आमचा आता दोघांमध्ये भरपूर काही डिस्कशन चालू आहे. तर हेच दीपालीचा चालू आहे, त्यासोबतच स्वयंपाक, कारण आई गेली आहे आजीच्या गावाला, म्हणजे आईच्या माहेरी, आणि बाबा येणार आहेत आज जेवण करायला घरी. तर दीपालीचा स्वयंपाक चालू आहे, तर ती काय बनवत आहे तुम्हाला मी पुढे दाखवेलच. पण झियानाबद्दल खरंच मला खूप आनंद आहे की इतकं लवेबल बाळ मला देवाने दिलेलं आहे, त्यासाठी खरंच मी खूप थँकफुल आहे. तिला जी गोष्ट म्हणतो ती ती ऐकते आणि तसंच करते, तर त्याचा आनंद जरा जास्त असतो पॅरेंट्सला. आणि ज्या सवयी दीपालीने तिला लावलेल्या त्या खरंच खूपच योग्य आहे. कुठल्याच गोष्टी तिची जिद्द करणार नाही, कुठेच बाहेर गेल्यानंतर ती गोष्ट घेऊन मागणार नाही. तर या सगळ्या गोष्टींमागे जे आम्ही पहिल्या महिन्यापासून तिच्या मागे एफर्ट्स लावलेले आहे, तर ते आज पूर्णपणे कंप्लीट झालेले आहे असं मला वाटते. आता काही दिवसांमध्येच ती बोलायलासुद्धा लागणार आहे, त्यानंतर अजून खूप मजा येणार आहे. आता ती बोलते ती तिच्या लँग्वेजमध्ये बोलते, पण ते सेंटेन्स आम्हाला अर्धवट समजतं, पूर्ण समजत नाही. जेव्हा ती बोलेल तेव्हा आणखी मजा येईल. आणि तर येस, आता Ziana हे झोपलेली. तर येस, ओव्हरऑल असा ओ डे होता आमचा खूप जास्त बिझी. दीपालीने भरपूर ब्लॉग एडिट्स आणि शॉर्ट्स तिचे जे चालू असतात ते कम्प्लिटली तिने कंप्लीट केलेले आहे. आता तिचा चालू आहे स्वयंपाक, त्यानंतर बाबा येतील, मग आम्ही अजून एक सेलिब्रेशन करणार आहे. हॅलो,
हाय, मी काय म्हणते, दोन तास बाकी आहे, चपाती टाकून देऊ का?
टाकून घे ना.
हे ना, मग मी मोकळी होऊन जाते.
येस, तर हे आहे फणस, जॅकफ्रूट,
पाऊस येतो की काय माहिती नाही, वाटत आहे थोडे वेदर आहे ना.
हा आभाळ आहे, फ्राईड कारले आणि याची ग्रेव्ही इथे तयार होत आहे. चला तर फणस जेव्हा जाईल तेव्हा आम्ही तुम्हाला दाखवूच. आणि त्यासोबत दीपाली आताच पोळ्या टाकेल आणि मग स्वयंपाक रेडी. चला तर मी आता बाहेर जातो झियानासाठी केक घ्यायला. करू आम्ही सेलिब्रेशन, कारण मोठा दिवस आहे. आम्ही अगोदर मंथली सेलिब्रेशन केलेलेच आहे जेव्हा झियाना बारा महिन्याची होत होती तोपर्यंत. तर आज एकवीस महिने झाले आणि भरपूर काही गोष्टी तिने अचीव केल्या आहे, भरपूर काही गोष्टी आम्ही सुद्धा तिच्यासाठी अचीव केलेल्या आहे. तर आज सेलिब्रेशन तो बनत आहे. तर मी बाहेर जातो, झियानासाठी केक आणतो, कारण तिला त्याची आता व्हॅल्यू कळत आहे. कारण तिला केक दिसल्यावरती हॅपी हॅपी म्हणते. खायला भेटत नाही तिला, खातो आम्हीच, <laughs> बट जस्ट एक सेलिब्रेशन. चला तर मी जातो बाहेरून केक घेऊन येतो.
तुझं ऑफिस.
हो डन. मी झियानासाठी जातोय केक घ्यायला. थोडं वेदर हे व्यवस्थित नाही आहे, हवा सुटले, वारा सुटलेला आहे आणि त्यामुळे मी कार काढली नाही, तर अदरवाईज टू व्हीलरने गेलो असतो लगेच. कधी पण पाऊस येऊ शकतो. तर बघू, छोटा केक घ्यायचा आहे तसा आम्ही. तर केक फॉर you मध्ये आलेलो आहे आणि बघू कोणते केक मला आवडते झियानासाठी. ठीक आहे, देऊन देतो पिंक.
वो पिंक वाला दे दो दीदी, मिनी केक.
Thank you. तर झियानासाठी झालेला आहे केक घेऊन. जितका छोटा पाहिजे तितका छोटा मला भेटलेला आहे. बघू दीपाली आणि झियानाला आवडतो का. ओके, तर मला झाला आहे थोडा वेळ, बाबा आले आहेत घरी, तर मी आता पटापट जातो आणि त्यांच्यासोबत टाइम स्पेंड करतो. कधी आले? चालू आहे तयारी झियानाची. ना आबा आले तुझ्या बर्थडेला, बघ इकडे बघ. वाव, वॉक कर वॉक. वाव, छान दिसत आहे ग तू. मम्मा, हो मम्मानी घातलाय, मी पण घातलाय बघ. न्यू न्यू आबानी पण घातलाय बघ. दाखव आबाला. एकवीस.
फिर बडी हो जाएगी.
झालं मग तीन महिन्यात दोन वर्षाची, मग स्कूल.
खूप बर्डन येते पोराईवर.
नाही येते थोडं प्रेशर त्यांच्या माइंडवर नाही का दीपाली, एकदम लवकर थोडं रिलॅक्स.
नाही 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 हा हा
डिसेंबरमध्ये शेवटचं एक टर्म पाहून घेऊ सहा महिन्याचं.
हा हा ठेवू दे सहा महिने.
खूप जण म्हणतात पप्पा त्या व्लॉग्समध्ये नाही का की आईचं आबावर खूप प्रेम आहे.
जियानाच.
जे आज आली ना कमेंट आली ना आज.
हो का?
हा
आठ हजार का आठशे झालं काय?
हो, आठशे झाले.
हा आठशे झालं. अरे बापरे, पा किती हॅपीनेस आहे.
फोर सिक्स मारते का?
Twenty one months.
घे तू बॉल टाक, घे मारते. बॅट दे मला, बॅट दे ना मला. असं
किती लवकर गेला ट्वेंटी वन मंथ्स.
खूप जास्त फास्ट एकदम.
तिकडून बॉलिंग कर. इकडे इकडे माझ्याकडे कर ना. तिथे उभी राहा, उभी राहा तिथे.
नाही हो लागलं. Sorry sorry sorry.
Super fast आहे माझी बाय.
बाबांना भूक लागली असेल यार.
स्टाईल.
हो, किती झाले? फोर झाले का?
तिकडचं बंद आहे ना सगळं?
एसी चालू आहे.
किती? हा हा.
चल.
बसा पप्पा, आबा जवळ बस.
आबा आबाला घेऊन बस. हे घे, हे घे.
यात्राच ये बेटा, थांब थांब थांब.
आबाजवळ बस.
पहिले फुक करशील. Okay. Happy birthday dear Ziana, happy birthday to you. Twenty one months ओल्डची झाली तू, मोठी झाली.
बरोबर का?
ये आधी हम्म. या- या इथे पकड.
फुक करून द्या पप्पा, ते मेन पडेल नाही तर त्याच्या.
फुक मार, मारते ते फुक मार.
फुक मार फुक. ये नो नो स्वीट.
नाही नाही, तुझ्यासाठी दही आणलंय.
आबा आबाला दे, आबाला दे, आबाला चालेल.
खाऊ घाल. हा,
हा आबाला दे.
हॅपी बर्थडे जियानाचा.
नाही काही नाही, आबाला कॅच दे. पप्पा काही देऊ नका.
अरे पैसे देतो ना.
हा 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 हा, तसं नाही.
क-
जियाना नाही बेटा,
नाही नाही घ्यायची जियाना.
कमी देतो.
आता अजून बर्थडे येते.
ए ये ना, ये.
हे घे, हे घे जियाना, हे घे, आबाला नेऊन दे, घे. जरा तुझी व्हिडिओ घेशील हा.
हम्म आबाला नेऊन दे.
आबाला नेऊन.
हा व्हेरी गुड. केअर.
व्हेजिटेरियन आहे पप्पा.
पैसे
ए झियाना,
पप पप्पा नाही ना.
त्याची नोटच नाही.
हे घे, हे घे. खाऊ घेऊन द्याल मला, आवाज ठेवून दे मला, ठेवून दे, ठेवून दे.
मम्मा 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 जाऊ दे.
नाही नाही बाबा, कशाला असं सेलिब्रेट केला.
मम्मा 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 जाऊ, मम्मा जाऊ. अरे एवढं मोठं कशाला दिलं?
व्हेरी गुड बेटा, you are doing great.
इतकी लवकर नको ना मोठी हो, हळूहळू व्हायचं ना आपण. हा आणि असं घ्यायचं नाही, असं घ्यायचं नाही.
हे बॉलर बॉलिंग करणार. सिक्स सिक्स टू टू आहे सिक्स.
थोडं
हॅलो ये ना.
तर हे कारल्याचं काय ग स्टार्टर,
स्टार्टर
हॅलो
बुंदी रायता, वरण आणि फणसची भाजी,
हो
दीपालीचं जॅकफ्रूट
two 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 two
माझं जॅकफ्रूट आहे
आहे, रस्सा
आहे ग्रेव्ही, पण मला असं वाटतंय की ते पिकलेलं आहे.
one two.
हो का?
आजी ये ना
चला छान.
आजी.
आणि आबाचं चालू आहे जुगलबंदी.
हे थंड आहे ना हे हे दहीचं ते शिजतच नाही असं.
नाही, खूप वेळ लागेल. हे हे खाऊन बघ ना. नाही
झियाना व्हेज आहे ते.
खाऊन बघ ना, तिखट कमी झालं.
तिखट
मला घाईच होतं तुमच्या भाज्या खाऊन.
<laughs> पॉवरफुल भाजी होत्या ना दीपाली.
नाही नाही झियाना, ते सेम आहे, फक्त त्याच्यात तिखट टाकलंय मम्मानी.
तुम्ही तुम्ही हे तिकडच कंट्रोल करा, सगळं तो बरोबर होईल.
हम्म हम्म खूपच तिखट खात तो आता असं वाटतंय. मी खात आहे, मी जेवत आहे बाबा, मी जेवण करत आहे झियाना. ठीक आहे पुढे
चल बाय कर मला, बाय कर ना,
मन नाही
नाही जाऊ म्हणा, नाही जाऊ, इथेच थांबा म्हणा.
नाही जाऊ मग.
बाय कर. काय झालं? हं?
चलतो मग मी.
उद्या सकाळी आणून देईन डबा, मी ऑफिसला जाणार आहे, जाता जाता घेऊन येईन.
ऑफिसला जाशील.
नाही,
जास्त नको पाठव.
नाही ना,
जाते ना तू, चल.
तू जाते आबा बरोबर?
हा,
यांना आबाला म्हण माई आल्यावर राहायला याल म्हणा, टू डेज साठी फक्त.
तू तूच ये राहायला.
मी येतेच म्हणा रोज प्रत्येक वीकली.
हं, हं. येत जा.
किंवा मम्मी शुक्रवारी शनिवारी येणार आहे.
लोक लोकांना ते मी असो आणि कोण नाही पाहिजे.
जाते ना. नाही नाही जाते.
जात आहे आबा, आहे बघ जात आहे,
जा, हात पकड आबांचा. हा हा, जा जा जा, आबांचा हात पकड लवकर जा.
जाते आबा सोबत. हा ठीक आहे, बाय.
बाय बाय. मम्मा कशाला येईल तुझा? आपण फिरायला जाऊ हा डॅडी आता.
मम्माला बाय मम्माला बाय कर.
हम्म, हो.
अरे बाप, बाय.
चला बाई, इकडे डस्ट आहे. चप्पल घालते.
काय जाते तू?
चल लिफ्ट पर्यंत सोडून येऊ आपण, चल.
एसी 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 आहे ना? हा, बाजूचं काम सुरू वाटतं ना?
हम्म.
ते का आताच एसी.
चल. हा. आली नाही का आली?
नवीन बनवला पप्पा?
एक ग्लास टाकले.
अच्छा
चेक केले का पण?
चेक करूनच घेतले. फ्रेम तेच ठेवली, चांगली होती फ्रेम. काय बदलत नसते. त्याच्या इकडेच टाकली तो. हो काय ना, तीन नंबर.
अल रजा, अल रजा ना स्वस्त मिळते
अच्छा, रजा रजा
हा
तिथे. रजा रजा
रजा रजा बर्डी ना?
रजा रजा रजा.
हा हा, तेच चांगलं आहे.
चांगली. इकडे जास्त रेट आहे.
हो हो.
नाही इकडे नाही टाकणार, पण मी तिथनंच बनवतो.
अरे अरे,
दाबा परत, दाबा परत,
बाय
आता
बाय कर.
बाय कर ना आबाला, याल मग.
नाही काढते.
बाय करून दे.
बाय कर.
बाय कर लवकर, बाय कर. आता आबा गेले, उद्या येतील. उद्या आपण जाऊ आबाकडे. ओके. हा, आपण संध्याकाळचा टिफिन घ्यायला नेऊन द्यायला जाऊ. ओके.
तर जेवण झालेलं आहे. आय बाबासुद्धा घरी गेलेले आहे. जेवण अतिशय सुंदर बनलं होतं दीपालीनी. फणसची भाजी आणि पोळ्या, भात, कारल्याचं स्टार्टर होतं, अतिशय सुंदर होतं. सुंदर दह्याचा रायता, वाह, मन एकदम खुश झालं. आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. झियानाचा आज बर्थडे आहे, सेलिब्रेशन तो बनता है.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
आणि थोडं <laughs>
सेलिब्रेशन कोणा, बर्थडे कोणाचा आहे आणि सेलिब्रेट कोण करत आहे?
झियानाचा, आपण दोघं पॅरेंट्स आहे ना.
काय काय खाऊ?
किटकॅट शेक. चला तर एक दिवस चालतंय ग.
तूच खाणार आहे प्रणव तो. काही
तर आज झियानाचा, आज झियाना एकवीस महिन्याची झाली, तर त्यामुळे आम्ही जातोय आज बाहेर आणि किटकॅट शेक आम्ही पिणार आहे.
तिला
आणि मग वॉक करू आणि मग उद्यापासनं वॉक करू, मग त्यानंतर घरी येऊ, आराम करू, परत सकाळी उद्या उठू आणि जिम चांगला करू आणि गोड कम्प्लिटली बंद करू आणि फक्त फिटनेसकडे लक्ष देऊ.
डॅडी घालून देतो.
हो ना झियाना? हां, येस. चला आता तुम्ही वॉकला असंच कंटिन्यू करा. आम्ही कुठे जातो, काय करतोय तुम्हाला पुढे माहीत पडेलच.
पोट भरलंय प्रणव माझं, तू खा.
मी खाणार आहे म्हणजे मी म्हणजेच दीपाली पण. ओके.
नाही नाही नाही, आपलेच आपलेच.
<laughs> चला तर thank you so much. आमचे आठशे सबस्क्रायबर झालेले आहेत, त्यासाठी खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही आमच्यासोबत आहात त्यासाठी धन्यवाद. आमचे ब्लॉग्स बघतात, आम्हाला सजेशन्स देतात, तुम्हासाठी खरंच खूप खूप thank you. आणि असंच प्रेम तुम्ही देत राहा. आम्ही असेच ब्लॉग्स बनवत राहू, असे सुंदर सुंदर कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येऊ. तुमच्यासाठी आम्ही अजून दूरपर्यंत फिरायला जाऊ आणि तुम्हाला त्या नवीन नवीन प्लेसेस दाखवू. तर yes, thank you so much. आठशे सबस्क्रायबर आमचे झालेले आहेत. दोनशे सबस्क्रायबर झाल्यानंतर वन थाउजंड होतील, त्याचं पण आम्ही सेलिब्रेशन पुढे करू. पण आज झियाना एकवीस महिन्याची झाली आणि त्यासोबतच आठशे सबस्क्रायबरसुद्धा झाले, तर ते सेलिब्रेशन तो आज बनता. <laughs> तर येस, आम्ही आता बाहेर जाऊ आणि छान टकाटक एन्जॉय करू. चला.
म्हणजे आता आम्ही जाणार होतो वॉक करायला आणि मला मी म्हटलं प्रणव आपल्याला कसं जायचं आहे, म्हणजे स्ट्रोलर घेऊन जायचंय का नाही, आपल्याला असं असं जायचं.
<laughs>
येस, तर आम्ही दोघी भंडाऱ्याला जाणार आहे लवकरच आणि प्रणव मॅच खेळायला जाणार आहे, क्रिकेट मॅच. तर
नाही, मी क्रिकेट खेळायला नाही जाणार आहे, मी भंडाऱ्याला येणार आहे.
का बरं तुला कोणी म्हणत
तिथे <laughs> तिथे चिकन भेटतं, फिश मिळतं, खिमा मिळतो, बिर्याणी मिळतं. ते क्रिकेटपेक्षा ह्या गोष्टी इम्पॉर्टंट आहे, तर मी भंडाऱ्याला येऊ. <laughs>
बापरे. पण असं काही नाही आहे की तुला विकेंडला यायचंच आहे. हा, तू इकडे टाइम स्पेंड कर आईबाबांबरोबर, फिरायला जा, खेळ, झोप छान, because त्याला झोपायला नाही मिळत.
नाही नाही, मला आता खायला खूप आवडतं. तर चिकन, मटन, बिर्याणी, फिश खूप गॅप होऊन जातो ना, त्याच्यामुळे वीकेंड तिकडेच बरा.
बस.
<laughs>
आणि
किती दिवस राहणार आहे तू?
बघू, एट टेन डेज बोलली.
एट टेन डेज काय असते? एक तर एक वीक राहा, नाही तर दोन वीक राहा.
का बरं असं?
ते कसं येशील तू?
अच्छा, तू घ्यायला येशील ना मग मला?
मी घ्यायला येईल ना तुला, सार नाही करणार, घ्यायला येईल.
घ्यायला माझ्या पाठीमागे लागलाय तो, जाऊ नको म्हणून.
नको जाऊ, इकडेच थांब छान.
नाही नाही, जाऊन येते आता मी, खूप दिवसापासून बोललेली आहे.
तसंच ये.
ते उद्योग झाले सुरू है ना. Happy birthday. अरे बापरे, हॅपी हॅपी. आणि मी जे ते कारल्याचं हे बनवलं होतं ना स्टार्टर, ते झियानाने पण खाल्लं.
वाव,
टुटू टुटू बघायचं तोंड बघा. हा टुटू one Tutu
two month two. Oh my God.
Ziana Tutu Tutu. जरा आबाचं घर कुठे आहे? आलं आबाचं घर.
नुस नुसते पैसे वाचवते म्हणते, खर्च करते म्हणते प्रणव.
आता आपल्याला एक मुलगी आहे तर तिच्यासाठी पैसे लावून ठेवायचे आहे ना. चल चल.
ह्या आमच्या मॅडम. चला तर आम्ही आलेलो आहे ऑल that's coffee. KitKat, एक किटकॅट शिकतो.
और कुछ करना है sir?
नाही,
Contact number?
Eight double birthday girl.
तिच्या नावाने स्वतः आता काय बघू
बर्थडे तिचा आहे, खायला आम्हाला मिळतं. Thank you Ziana, आमच्या लाईफमध्ये आल्याबद्दल धन्यवाद. तुझ्यामुळे आम्हाला खायला भेटतं. <laughs>
काय बाळा? हो हो, स्टार्स ना. Twinkle twinkle.